राहुरी तालुक्यातील तांभेरे येथील अकरा वर्षीय बालक साई गोरक्षनाथ मुसमाडे याचा उष्माघाताने मृत्यू झाल्याची घटना रविवार पाच मे रोजी घडली आहे. वाढत्या उन्हामुळे चिमुकला साई याचा बळी गेल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. तांभेरे येथील गोरक्षनाथ मुसमाडे यांचा एकुलता एक मुलगा साई हा शेलार सर यांच्या ज्ञानवर्धिनी स्कूलमध्ये इयत्ता पाचवीच्या वर्गात शिक्षण घेत होता. उन्हाचा तडाखा बसल्याने साई याला उलटी व जुलाब त्रास झाला. त्यानंतर त्यास लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. वाढत्या उन्हाचा तडाखा बसल्याने साई याला त्रास होऊन मृत्यूचा सामना करावा लागलाय. साई याच्यावर रविवारी तांभेरे येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मयत साई याच्या मागे आई वडील असा परिवार आहे. साई मुसमाडे हा मच्छिंद्र मुसमाडे यांचा पुतण्या तर संतोष व संदीप मुसमाडे यांचा चुलत भाऊ होता. या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. वाढत्या उन्हात घराबाहेर पडताना नागरिकांनी काळजी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.